आमचा स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूज चे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर नमस्कार मी पूजा गायकवाड स्वांदन न्यूज मदे आपलं स्वागत चर्चाधूनारच अंबरनाथ मधील कैलाश नगर सायंकाळी सुमारास विजेच्या तारेचा शॉक लागून एक महिला आणि मुलगा गंभीर जखमी झाला आहे या जखमी महिलेस मुंबई येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे तर जखमी मुलावर अंबरनाथ मधील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे अंबरनाथ मधील कैलाश नगर मध्ये सायंकाळच्या सुमारास एक भीषण घटना घडली असून या घटनेत टाटा पॉवरच्या विजेच्या तारेचा शॉक लागून एक महिला आणि एक मुलगा गंभीर जखमी झाले आहेत जखमी महिलेस एरोली येथील बर्ण रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले असून हो जखमी मुलाला अंबरनाथमधील आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये हो उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे जखमी महिलेचे नाव रकीबून निशा आणि बारा वर्षीय जखमी मुलाचं नाव दिनानाथ गुप्ता असे आहे रकिबून या संध्याकाळी घराच्या गॅलरीत कपडे वाळत घालत असताना ओल्या कपड्यांचा संपर्क विजेच्या तारेशी आल्याने रकीबून यांना आग लागली आणि त्या रस्त्यावर खाली कोसळल्या तेव्हा दिनानाथ रस्त्यावर खेळत होता रकिबून ह्या दिनानाथवरच पडल्यामुळे सुद्धा आगीत होरपळला आहे सुदैवाने यावेळी स्थानिक नागरिकांनी धाव घेऊन आग विजवली आणि दोघांनाही रुग्णालयात दाखल केले रकी पुनिया गटने 60 ते 70 टक्के जडाले असुन दिननात हा 20 टक्के जडाला असलेची माहिती आशीर्वाद हॉस्पिटलचे डॉक्टर अमित यांनी दिली आहे अरे तो आले का विल्डिंग था ना।, ना, तो ना उसमें ना, अरे, टाटा पावर का? नहीं इधर तो दो ना दो का इधर टाटा और दस की सज्जस की इधर ही था, तो फिर ना, वांटी का दो लड़के लोक खेल रहे थे

तो मैं एक एक लड़का दुकान मेरे पास आया बोला दीनू का पापा दीनू को ऐसा बिस्कोट हो गया है तो उसका सामने चोट आ गया उसको लगा कि कई बाटला वगैरह तो नहीं टूटा है बोला नहीं तो वायर का कुछ शाट हो गया है तो एक लेडीज था उसको ज़्यादा चोट आया है जख्मी हो गई तो इसको तो यहाँ पे एडमिट किया उसको तो दूसरे हॉस्पिटल में रेफर कर दिया डॉक्टर ने क्या कहा आपको डॉक्टर ने बोला हम लोगों ने पूछा कि डॉक्टर साहब इसको एडमिट करके साथ में उसको भी निकला दूसरे तो हॉस्पिटल में बोला नहीं है ठीक है उसको भी जाने दो ट्रेट का चालू करता हूँ लड़के ने क्या बताया वो लड़के ने बताया हम लोग खेल रहे थे छोटे छोटे बच्चे लोग के साथ और उसकी माँ जो है उत्तर की और कपड़ा से उतार रही थी धन्य से तो कपड़ा डाल लेते थे उतार रहे थे उसने में विस्फोट हुआ वायर का तो इसको भी वो गिर गया अगर वो तो ऐसा कि कोई जेल्स हाथ नहीं लगा सकता था तो कोई लोग आए तो बोला कि इसका कपड़े डालो कपड़ा डाले तो थोड़ा थोड़ा गेंट्स को थोड़ा हाथ लगाए दावत को ले कर रिक्शा मिठाया तो लेकर हॉस्पिटल में आया उसका ज़्यादा ही था उसको फिफ्टी परसेंट में बल में शिफ्ट किया है स्थानिक नागरिकांच्या सतर्कतेमुळे ही आग विझवण्यात आली आहे अमित जाधव हो स्वानंद मीडिया अंबरनाथ आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूज चे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर